विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी nagesh shinde Sarvodaya अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण मॅथ्स आणि रिझनिंग या विषयाची स्ट्रॅटेजी पाहणार आहोत की ज्याच्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स हे कसे मिळवता येतील. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर सर्वात प्रथम आपल्याला syllabus वर एक नजर टाकावी लागणार आहे. आपला syllabus हा महत्त्वाचा आहे, कारण काय होतं की जो IBPS pattern आहे, तर IBPS pattern हा आपल्याला जो समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचे टास्क आहे. होतं काय, खूप विद्यार्थी म्हणतात की सर आम्ही मॅथ्स आणि रिझनिंग केलंय, इतर विषय केलेत, परंतु जो पॅटर्न आहे ह्या पॅटर्ननुसार आपल्याला स्टडी करणं आवश्यक आहे, या पॅटर्ननुसार आपल्याला गायडन्स घेणं आवश्यक आहे आणि या पॅटर्ननुसार आपल्याला सराव करणं अपेक्षित आहे. हीच याची महत्त्वाची त्रिसूत्री आहे. मग यामध्ये आपण काय करायचं की जे IBPS चे जे ऑल PYQs आहेत एक्झामचे, ऑल PYQs, तर हे सर्वच्या सर्व PYQs हे आपल्याला काय करायचे आहेत, स्टडी करायचे आहेत आणि याचा सराव करायचा आहे. पण सराव करत असतानाच इथं मात्र आपल्याला जो वेळ आहे, टाइम आहे, सगळ्यात मोठा शॉर्टेज हा टाइमचा असतो. दिलेल्या टाइममध्ये, दिलेल्या वेळेमध्ये आपला पेपर कंप्लीट होत नाही, हीच विद्यार्थ्यांची अडचण असते आणि त्यासाठीच आपल्याला गायडन्स आवश्यक असतं की त्या वेळेमध्ये आपण हा syllabus कसा पूर्ण करायचा, जो पेपरमधले सगळे क्वेश्चन्स कसे अटेम्प्ट करायचे, यासाठीच मार्गदर्शनाची गरज आहे. तर आपण जर पाहिलं तर आपल्याला रिझनिंगवरती जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ज्याच्यावर IBPS frequently question विचारतं, तर ते म्हणजे कोडिंग, डिकोडिंग, अक्षरमाला. यामध्येही आपल्याला अल्फान्यूमरिक सिरीज त्या घटकावरती आपल्याला प्रश्न हे जास्त विचारलेले दिसतात. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था, याच्यामध्ये लिनियर सिटिंग अरेंजमेंट आणि सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट याच्यावरती क्वेश्चन असतात. पुन्हा रँकिंग टेस्ट, रांगेतील स्थान हा महत्त्वाचा घटक आहे. पुन्हा सिलॉलिझम, विधान व निष्कर्ष हा या इम्पॉर्टंट घटक आहे, याच्यावर 1 ते 2 क्वेश्चन हमखासपणे येतात. कंपॅरिझन, तुलना एक प्रश्न असतो. पझल्स हा नेहमीच विचारला जाणारा प्रश्न आहे आणि IBPS TCS पॅटर्नचा हा आवडीचा भाग आहे पझल्स. त्या पझल्सची आपण व्यवस्थित तयारी करून घेणार आहोत. नॉन व्हर्बल रिझनिंग याच्यामध्ये mirror image, water image, paper cutting, paper folding यासारखे क्वेश्चन्स इथे विचारले जातात आपल्याला.
त्यानंतर नंबर सिरीज आणि आकृतीमधील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अंक शोधणं याच्यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारलेला असतो. आता पहा, दिशाज्ञान चाचणी, कॅलेंडर आणि क्लॉक हेच IBPS चे महत्वाचे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. महत्वाचं काय, स्ट्रॅटेजीमध्ये महत्वाचे टॉपिक घेणं आणि त्याचा डीप स्टडी करणं हे याच्यामध्ये आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे, गरजेचं आहे. आपण mathematics, maths quantitative aptitude, IBPS आणखीन एक गोष्ट करतं की क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन्स हे जास्त विचारतं बरं का. म्हणजे आपल्याला जे 25 प्रश्न आहेत आणि एक प्रश्न 2 मार्काला, तर अंदाजे 25 पैकी 20 प्रश्न हे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे विचारणार पहा, आणि 5 प्रश्न हे रिझनिंग वरती असणार. साधारणतः असं डिस्ट्रीब्युशन दिलेलं नाही, पण IBPS चा पॅटर्न बघता तो याचं डिस्ट्रीब्युशन हे साधारणतः असं असण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये टाइम, स्पीड, डिस्टन्स, अंतर, वेग, वेळ, प्रॉब्लेम ऑन ट्रेन्स, रेल्वेवरील उदाहरणं, गुणोत्तर प्रमाण, रेशो प्रपोर्शन, पार्टनरशिप, भागीदारी, त्यानंतर प्रॉब्लेम ऑन एजेस, वयवारी, time and work, chain rule, pipe and cisterns, सरासरी, संभाव्यता, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे अत्यंत इम्पॉर्टंट मॅथमॅटिक्समधले टॉपिक आहेत. त्यासोबतच फ्रॅक्शन, अपूर्णांक या घटकावर आपल्याला एक क्वेश्चन हा विचारलेला असतो. बोडमास, लसावी मसावी, पर्सेंटेज शेकडेवारी आणि नफा तोटा हे जे आहेत, तर एक क्वेश्चन वरती हमखासपणे परीक्षेत IBPS न प्रश्न फ्रिक्वेंटली विचारलेले आपल्याला आहेतच. मग आता ह्या याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर ऑल IBPS चे रोज आपण जे ऑल क्वेश्चन आहेत, ऑल PYQ आहेत, हा महत्वाचा इम्पॉर्टंट आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. ऑल PYQ चा रोज सराव करायचा आहे आणि हा सराव हा टाइम लावून करायचा आहे. टाइम लावून हा म्हणजे क्वेश्चनसाठीचे माझे मी 20 क्वेश्चन सॉल्व्ह करतोय, 25 क्वेश्चन सॉल्व्ह करतोय आणि 25 क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी मला किती वेळ लागतोय हे मात्र रोजच्या रोज डेली डेली टाइम लावून आपण याचा सराव केला तर आणि तरच आपल्याला कळतं की आपण योग्य दिशेने जात आहोत की नाही. अन्यथा आपण काय करतो की सराव तर करतो, सोडवतो, पण ह्या टाइम ह्या घटकाकडे लक्ष देत नाही. आणि ह्या टाइम मॅनेज कसा करायचा यासाठी जी गायडन्सची आपल्याला फार गरज लागते. आता ही गरज आपली ओळखून आपल्याला की पुरवठा निरीक्षक ही जी बॅच आहे, कालावधी साधारणतः 45 ते 50 दिवसाचा असू शकतो आपला कालावधी. आणि ही गरज ओळखून आपण 23 डिसेंबर पासून ही आपली बॅच स्टार्ट करत आहोत. तुम्ही 9604572804 या क्रमांकावर आपल्याला संपर्क साधायचा आहे. ही one of the best faculty आहे की जी आपल्याला संपूर्ण डीपली हे टीच करणार आहे. आपले जे सर्व ऑल डाऊट्स आहेत तर ते सर्व डाऊट्स हे आपल्याला इथं क्लिअर करून मिळणार आहेत. आणि त्यासोबतच आपल्याला सराव भरपूर आपल्याकडून हा सराव करून घेतला जाणार आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला स्ट्रॅटेजीमध्ये ठरवताना काय करायचं आहे की रिझनिंगचे टॉपिक हे वेगवेगळे असतात, प्रत्येक टॉपिक हा वेगवेगळा असतो, इंडिपेंडंट असतो. त्यामुळे रिझनिंगचा स्टडी करताना विद्यार्थ्यांना अडचण येत नाही. मॅथ्ससाठी आजपासूनच काय करायचं आहे की महत्त्वाचे 4 टॉपिक जे आहेत तर आजपासून सुरुवात करायची. आपण ते डीपली घेणार आहोतच नो डाऊट, पण तोपर्यंत तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आहे. ते म्हणजे लसावी मसावी, गुणोत्तर प्रमाण, शेकडेवारी आणि वेळ वेग अंतर. हे मॅथ्सचे चार टॉपिक हे एकदम इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे स्ट्रॅटेजी आउट ऑफ मार्क घ्यायचं झालं मॅथ्समध्ये तर हे 4 टॉपिक खूप चांगल्या प्रकारे सराव करा, मॅथ्समध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील, आउट ऑफ. ओके, आता हे कसे, कारण का याच्यावर सर्व मॅथमॅटिक्स डिपेंड आहे. हे मॅथ्सचे प्रमुख 4 आधारस्तंभ आहेत, मॅथमॅटिक्सचे 4 आधारस्तंभ. आणि रिझनिंगसाठी पाहिलं तर रिझनिंगचा प्रत्येक टॉपिक हा काय आहे, इंडिपेंडंट आहे. म्हणून आपण जे आहे तर हे सगळे टॉपिक, जे सर्व टॉपिक आपण हे याच्या कन्सेप्ट सहित घेणार, तुमच्या कन्सेप्ट सर्व आपण क्लिअर करणार. कन्सेप्ट क्लिअर केल्यानंतर तुमचा स्पीड टेक्निक, स्पीड कॅल्क्युलेशन्स तुम्हाला शिकवले जाणार की ज्याच्यामध्ये मेंटल कॅल्क्युलेशन कसं करावं, काय करावं, आणखीन कोणत्या पद्धतीचा वैदिक मॅथमॅटिक्समधल्या काय टेक्निक कशा वापराव्या ते शिकवलं जाणार. आणि नंतर तुमच्याकडून भरपूर असा सराव करून घेतला जाणार आहे. तर त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, ही जी आपली बॅच आहे तर ही बॅच तुम्हा सर्वांसाठी तुमचं जे टार्गेट आहे तर हे क्रॅक करण्यासाठी ही बॅच निश्चितच उपयोगाची ठरणार आहे. Okay, thank you.